Hello guys, good morning. तर मी आज आली आहे सकाळी सकाळी माझ्या गावाला. तर आम्ही जात आहे गावाला. तर हे बघा, हा आहे कारेगाव आणि हे जे स्मृतिदार दिसत आहे, गेट दिसत आहे, ते जाते आमच्या गावाला, जेणे की वरुड. आणि समोरचा जो रोड आहे जे की तुम्हाला दिसेल आता, तर हा जो जात आहे कार, तर तो आहे घाटंजी. आणि हा समोर आहे हा आहे येवती रामनगर. आणि इकडे जो जात आहे तो आहे यवतमाळचा.
इथे वाट बघत बसली आहे बाबाची, जेणे की बाबा येऊन जाईल पटकन. बाबाला यायला थोडासा उशीर होणार होता. तर बाबाजी फायनली आले आणि मी पटकन गाडीवरती बसली, कारण का आम्हाला उन्हाच्या आत जायचं होतं. तरी पण आजचं वातावरण तर जास्त हे म्हणजे सकाळीच पाऊस येऊन गेला होता, त्यामुळे एकदम काही ऊन वगैरे नव्हती, वातावरण छान होतं. सध्याच्या काळात जायला थोडंसं त्रास होत नव्हता उन्हाचा तरी. आणि हे बघा, ऊनसुद्धा कमी आहे, सूर्य थोडासा थोडा थोडा दिसून राहिला आहे, जास्त काही ऊन नाही आहे, त्यामुळे एवढा काही गाडीवरती जाण्याचा त्रास होत नाही आहे. पण समोर जास्त ऊन होईल म्हणून आम्ही लवकरात लवकर निघण्याचा प्रयत्न केला आहे. तर बाबांनी मला सांगितलं आहे की आमचं वालं समोर गाव आहे रुडा. आधी मला माहिती नव्हतं, म्हणजे मी येऊन आहे भरपूरदा, पण मला माहिती नव्हतं की या रोडनी रुडा पण लागणार आहे. तर हे आहे आमचं गाव छोटंसं, जे की खूप आधीच होतं, जेव्हा माझे आजी आजोबा वगैरे इथे राहायचे. त्यानंतर ते ट्रान्सफर होऊन वरुडला गेले, पण तरीसुद्धा त्यांचा एक भाऊ इथे राहायचा आणि त्यांचं घरसुद्धा होतं इथे. आत्ता 4-5 वर्ष आधीपर्यंत होतं, म्हणजे आहे असेल पण आता तिथे कोणीच राहत नाही, त्यामुळे आमचं येणं वगैरे सर्व प्रकारे तिथे बंद आहे. आणि हे असं आहे छोटंसं गाव, जे की आमचं खूप आधीच होतं.
आहे ना मोठं आलं इथेच आहे ना यात्रा गित्रा राहते, हा मोठीवाली.
तर आम्ही आमचं गाव पार केलं आहे आणि आम्ही आता पोचलो आहे राळेगावमध्ये. आणि बाबा मला विचारत होते की बाहेरून जायचं की आतून, तर मी बाबाला सांगितलं की आतून, कारण का सकाळी 7:30ला निघाल्यामुळे मला लागली होती भूक आणि म्हणून आम्ही आलो आहे राळेगावच्या आतमध्ये. आणि आम्हाला दिसलं एक छोटंसं हॉटेल, जे की बसस्टँड समोर आहे. तर आम्ही गेलो या हॉटेलमध्ये आणि मी विचारलं नेमकं काय आहे गरम. त्याआधी मला दिसला इथे समोर बाबासाहेबांचा पुतळा, जो की मी मोबाईलमध्ये कॅप्चर केला आहे. आणि नंतर आम्ही दोघांनी पण आत गेले आणि मी वाट बघत बसले की माझ्यासाठी जे बोलवलं ते. तर मी बोलवलं होतं समोसा, जे की रश्श्याचा. आणि बाबाला पण म्हटलं समोसे बोलवा, तर बाबाजी म्हणत होते की नको. आणि त्यांनी बोलवले होते भजे रश्श्याचे. आणि मला म्हणते तू मोबाईलमध्ये काय करत आहे, तर त्यांना नाही आवडत असं जास्त काही. तर मी म्हटलं चालते, तर म्हणून मी जास्त करत नव्हते त्यांचे असताना, पण थोडं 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 मी क्लिप घेतले आहे. तर आम्ही दोघांनी पण केला आहे पटापट नाश्ता आणि आम्ही निघलो आहे समोरच्या प्रवासाला, कारण का आम्हाला अजून तिथून एकाच घंटा लागणार होता. तर आम्ही लवकरात लवकर नाश्ता खतम केला आणि उन्हाच्या आत आम्ही निघलो.
आणि मी पोचलो फायनली घरी. घरी म्हणजे हो तेच घरीच
आणि आता मी चांदखेला गावात पोहोचले आणि आता आम्ही इथून जाणार आहे पायदळ घरी.
थांबा, उतरू द्या.
फायनली मी आली आहे घरी आणि ते अंग टाकलंय, मी लेटली आहे कारण कूलरचा हवा चालू आहे, ते समोर कूलर चालू आहे आणि मी इथे लेटली आणि बघा कसं आहे कूलरचं साधच नाही. आणि मग ते थकली आणि कूलर तिकडे चूल पेटून आहे, चुलीवरती स्वयंपाक चालू आहे, तर ते पूर्ण धूर इकडे येत आहे, डोळ्यात असं पाणी पाणी असं वाटत आहे. मी बोलत पण आहे पण वाटत पण नाही की मी बोलत आहे, कारण का थोडी स्लो बोलते, कारण का बाहेर खूप सारे जण आहे आणि मी सध्याच्या काळात घरात एकटीच कूलर समोर. आत्ता मंडप वगैरे टाकणं चालू आहे आणि यांनी जाणार आहे शेतामध्ये, कारण शेतामध्ये आहे पूजा.
So hey guys, good afternoon. आणि आता आमच्याकडे कोणतरी आलं, मी तसं लगेच व्हिडिओ बनवायला घेतलं. मी आधी बघते नेमकं कोण आलं इथं. करता करता राहून गेलं, कारण का ते ब्लाऊजवाले आले होते, तर त्यांचे थोडंसं प्रॉब्लेम झाला होता, तर ते आले होते ब्लाऊज घेऊन, तर ते काम करत होते म्हणून मग थांबली होती. आणि आता सांगायची गोष्ट म्हटलं तर मी काल रात्री अर्धा ब्लॉग केला आणि अर्धा ब्लॉग तसाच ठेवून दिला आहे. तर शेवटचं करता नाही आला मला, कारण का मला रात्री यायला झाले उशीर, 8:30ला मी घरी आली आहे. आणि त्यानंतर मग मला ऊन लागली, तर मग मी आंघोळ पाणी वगैरे त्यामध्ये खूपच वेळ गेला. तर डायरेक्टली 9, 9:30 वाजले आणि मग मला खूपच झोप आली, तर मग मी डायरेक्टली झोपूनच गेली 9, 9:30 वाजता. 9 वाजता नाही पण 9:30 9:45 वाजता मी झोपून गेली. तर मी ब्लॉग काही कंटिन्यू नाही केला आणि त्याच्यामुळे मी एडिट पण नाही करू शकली. तर मी तो ब्लॉग आज एडिट करणार आणि जमलं तर मी संध्याकाळला अपलोडसुद्धा करणार. तर सो व्हिडिओ पूर्ण बघत चला आणि खूप सारा सपोर्ट करा. Bye bye.